नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती तंत्र या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा, आता आज दोन एक दोन हजार सव्वीस ही तारीख आहे आणि जे काय आपले हे ढगाळ वातावरण, आज ढगाळ वातावरणाची निर्मिती झाली आहे आणि जे काय इतक्या दिवस जे हरभऱ्याचं पीक जोमात आहे बघा, नंबर एक असं वातावरण असल्यामुळं, तर आता जी काही ढगाळ वातावरणामुळं आपल्या काय होणार आहे म्हणजे हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव वाढणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की या अळीपासून वाचण्यासाठी आणि जे काही हे समजा ढगाळ वातावरण, तर त्या काळामध्ये आपल्याला एक अळीचं, त्याच्यानंतर एक बुरशीनाशक आणि एक तुम्हाला जे आता मग फुलं उगवत असतील तर फुलाचं एक टॉनिक घ्यायचं आहे. आणि जर समजा मागलचा harbhara असेल पेरलेलं तर त्या तुम्हाला त्याच्यामध्ये मग आळी, बुरशीनाशक आणि एक फुटव्यासाठी म्हणा, तर अशा प्रकारची आपल्याला एक फवारणी करायची. आणि ह्या टायमामध्ये जर आपण फवारणी घेतली तर या फवारणीचा आपल्याला निश्चितच जे काय फुलातून घाट्यामध्ये रूपांतर होणार आहे तर त्या घाट्यामध्ये जी काही घाटी आळी असते बघा, तर ती घाटी आळी लागू नये म्हणून आपल्याला एक फवारणी करायची. आणि जर ही फवारणी जर घेतली तर निश्चितच या फवारणीचा आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होईल. धन्यवाद.